बीडच्या आष्टी तालुक्यातील एसटी चालकाच्या मुलानं एमपीएससी परीक्षेमध्ये यश संपादन करून आई-वडिलांच्या मेहनतीचं चीज करून दाखवलंय आणि ह्या यशाचा आनंद संपूर्ण गावभर साजरा होतोय. विशेष बाब म्हणजे एकट्या आष्टी तालुक्यातनं 7 जणांची एमपीएससीतनं महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. पाटोदा तालुक्यातील पाटसरामधील पोपट गर्जे एसटी महामंडळामध्ये चालक आहेत. मुलाला खडतर परिस्थितीतनं उच्च शिक्षण देऊन त्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलं. ग्रामीण भागातील नितीन गर्जे यांनी एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण होत महसूल सहाय्यकपदी गवसणी घातली. गावी पोहोचताच त्याचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. आई वडिलांनी मुलाच्या यशाचा आनंद संपूर्ण गावभर साजरा केला आहे.
वाटतं एसटीत होतं, परिस्थिती नव्हती शिकण्याची, क्लासला पैसेसुद्धा नव्हते द्यायला. मी एक आड आणि एक अक्षरसुद्धा येत नाही, पण मुलांनी माझ्या नाव कमवलं तालुक्यात, जिल्ह्यात. आनंद वाटतो. होते, जॉब करीत होते, परिस्थिती नव्हती शिकण्याची, पण माझ्या मुलांनी त्याला शिकवलं. मोठ्या वडील गेलं, स्वप्न पूर्ण झालं. अजून तयारी चालू आहे, याच्या पुढं पण असं स्वप्नात पण नव्हतं घडण म्हणून. अभ्यास खूप केला, कष्ट घेतलं, हे आनंद झाला, स्वप्न पूर्ण केलं. त्यांच्या मोठ्या भावाने खूप म्हणजे जीवाचं रान केलं, शिकवलं त्याला.
पोपट गर्जे, मी पाटसरा येथील रहिवासी असून तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील 2018पासून स्पर्धा परीक्षेची तयारी स्वरूप वर्धिनी येथे करत होतो. तिथं गेल्यानंतर स्वरूप वर्धिनीचे मोलाचं मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर आता 2023च्या एमपीएससीमधील महसूल सहाय्यक या पदी माझी आत्ता निवड झालेली आहे. साहजिकच खूप आनंद झाला. बऱ्याच एक्झामने मला थोड्या मार्कांनी हुलकावून देत होतं. कुठंतरी मी इथं स्वल्पविराम दिला असं समजतो. अजूनही परीक्षा देईल, अजून माझे निकाल बाकी आहेत, तर हाच प्रवास माझा असाच चालू राहील. साहजिकच वडिलांनी केलेले कष्टाचं कुठंतरी चीज झालं मी असं समजतो आणि.